अ, मॅडम, मला दहा लाख रुपये गुंतवायचे आहेत अ, चांगल्या ठिकाणी चांगल्या वेळासाठी. मॅम, एफ डी करा ना, सगळ्यात सेफ आहे. म्हणजे कसं ना, तुम्हाला पाच ते दहा वर्षाच्या एफ डीवर सव्वा सहा टक्क्याचा इंटरेस्ट मिळतोय. एक मिनटं, पण जर तुमची बँक डुबली तर? म्हणजे आरबीआय तर पाच लाखचीच गॅरंटी देते ना, आणि हे व- सहा पॉईंट पाच टक्के खूप कमी येतो. मला तर कमीत कमी आठ टक्क्याचा इंटरेस्ट हवा आहे. <laughs> मॅडम, अ, ही बँक तुमच्या काकांची नाही आहे, सो अशी कोणतीही स्कीम नाही आहे माझ्याकडे. तुम्ही निघू शकता. हो, असं काय म्हणता? ऑफकोर्स आहे तुमच्याकडे. आरबीआय फ्लोटर्स बॉन्ड म्हणतात त्याला, आणि ही आरबीआयची स्कीम आहे, तुमच्या एफ डीपेक्षा जास्त सेफ आहे आणि सध्या ती आठ पॉईंट पाच टक्क्याचा इंटरेस्ट देते, बरोबर? तुम्हाला माहिती आहे ना, ह्याचा इंटरेस्ट रेट दर सहा महिन्याने चेंज होत असतो. जर आरबीआयने रेपो रेट कमी केला ना, तर इंटरेस्ट रेट पण कमी होईल. तरी पण तुमच्या एफ डीपेक्षा तरी चांगलंच आहे ना. आणि जसंच रेपो रेट कमी होईल तसंच तुम्ही नेक्स्ट दिवशी एफ डीचा रेट पण कमी कराल. पण जेव्हा रेपो रेट वाढतो तेव्हा तुम्ही वर्षानुवर्ष एफ डीचा रेट वाढवतच नाही. नुकसान पूर्ण आमचा आणि फायदा तुमचा.